प्रवासात चार ते पाच दिवस छान टिकणारे मेथीचे थेपले किंवा पराठे. थंडीच्या दिवसात ट्रिपला जाताना किंवा प्रवासात नेण्यासाठी उत्तम पदार्थ म्हणजे मेथीचे थेपले किंवा पराठे. आज आपण या थेपल्यांची रेसिपी बघणार आहोत. नमस्कार, मी नविता, navita's ruchkar recipe आपणा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. मेथीचे थेपले बनविण्यासाठी एक टेबलस्पून मी इथे कसुरी methi घेतली आहे, दोन टीस्पून ओवा, दोन टीस्पून पांढरे तीळ घेतले आहेत. आलं, लसण आणि हिरव्या मिरचीची मी इथे पेस्ट करून ती एक छोटी वाटी घेतलेली आहे. याशिवाय एक टेबलस्पून बेसन, एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, एक टीस्पून पिठी साखर, एक वाटी मी ताजं दही घेतलेलं आहे. दह्याने आपल्या थेपल्याला छान चव येणार आणि छान मौसूद सुद्धा होणार. याशिवाय एक वाटी तांदळाची पिठी आणि एक टेबलस्पून तेल पण घेतलेले आहेत. याशिवाय अजून काही मसाले टाकायचे आहेत ते आपण थेपले करण्यासाठी एक मेथीची जोडी मी इथे घेतलेली आहे आणि त्याची फक्त पानं पानं आपल्याला तोडून घ्यायची आहेत. देठ घ्यायचे नाहीत, नाहीतर आपल्याला लाटायच्या वेळेला त्रास होऊ शकतो. methi स्वच्छ धुवून चाळणीवर निथळून घ्यायची आणि ते अगदी बारीक बारीक चिरून घ्यायची आहेत. या ठिकाणी आपल्याला ही methi एका पातेल्यात काढून घ्यायची आहे, एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि त्यात आपल्याला आता पांढरे तीळ आणि ओवा क्रश करून घालून घ्यायचा आहे. आणि आपल्याला आता यामध्ये थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे. हिंगाने सुद्धा आपल्या मेथीला छान चव येते आहे. आणि यात आपल्याला बाकीचे मसाले घालायचे आहेत. अर्धा टीस्पून मी इथे हळद घातलेली आहे, एक टीस्पून मी इथे लाल तिखट घातलेला आहे. याशिवाय मी एक टीस्पून धने पावडर आणि एक टीस्पून जिरे पावडर घातलेले आहेत. आणि आता यात चवीपुरतं मीठ घालून मी हे छान मिक्स करून घेते आहे. व्यवस्थित याला आपल्याला एक जीव करून मिक्स करून घ्यायचे आहेत. हे मसाले व्यवस्थित आपल्याला मेथीला चोळून घ्यायचे आहे, म्हणजे मेथीचा कडवटपणा यात निघून जाईल. आपल्याला इथे आता कसुरी methi सुद्धा घालून घ्यायची आहेत आणि ती सुद्धा आपल्याला यात आता बेसन, तांदळाची पिठी आणि पिठी साखर घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित यात मिक्स केल्यानंतर यात आपल्याला दही घालून घ्यायचं आहे. ताजं दही घ्यायचं आहे, दही आंबट नसावं, ताजं दही असावं. दहीमुळे आपले थेपले जे आहेत ते खूप छान मऊसूद होणार आहेत. छान व्यवस्थित आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि यात आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फेटून घ्यायचं आहे आपल्याला हे आणि छान अशा प्रकारे आपल्याला हे मसाले संपूर्ण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. सगळ्यात शेवटी आपल्याला आलं, लसण आणि मिरचीची पेस्ट घालायची आहे. ही मिरचीची पेस्ट आपल्याला सगळ्यात मागून घ्यायची आहे, कारण यामध्ये मिरची असल्यामुळे ती आपल्या हाताला झोंबू शकते. आता शेवटी यात आपल्याला कणिक घालून घ्यायची आहे.
मी एक जोडी मेथीसाठी दोन कप इथे कणिक घेतलेली आहेत. सुरुवातीला एक कप मी यामध्ये methi व्यवस्थित मिक्स करून घेते आहे आणि नंतर मी उरलेला एक कप यात आणखी मिळवून घेत आहे. व्यवस्थित आपल्याला हे संपूर्ण मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं लागेल तसं पाणी यात घ्यायचं आहे. पाणी आपल्याला अगदी थोडं लागणार आहे, कारण यामध्ये आपण दही घातलेलं आहे, पिठी साखर घातलेली आहे, त्याला पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला अगदी कमी प्रमाणामध्ये यात पाणी घालायचं आहे. आणि एक जसं आपण पोळी करण्यासाठी गोळा मळतो कणकीचा, तसं आपल्याला या ठिकाणी एक छान डो तयार करून घ्यायचा आहे. वरून थोडंसं तेल लावून मी याला दहा ते पंधरा मिनिटं रेस्ट देणार आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपला हा छान जो गोळा आहे पराठ्यांसाठी किंवा मेथीच्या थेपल्यांसाठी हा अगदी रेडी आहे. याचे मी छोटे छोटे लिंबा एवढे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आपल्याला हे थेपले अगदी पातळ पातळ अगदी पातळ आपल्याला करायचे आहेत, त्यामुळे मी हे छोटे छोटे गोळे तयार करून घेते आहे. संपूर्ण मिश्रणाचे मी इथे गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि आता तांदळाच्या पिठीमध्ये मी हे थेपले लाटून घेते आहेत. तुम्ही बघू शकता मी पातळ पातळ थेपले लाटलेले आहेत, अगदी जाड नाही तर हे पातळ आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. आणि आता मी एक हिवाळ्यात ताज्या मेथीपासून बनणारे हे थेपले खूप पौष्टिक असतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. प्रवासामध्ये तर हमखास अशा प्रकारचे थेपले नक्की न्यायला हवेत. तुम्ही बघू शकता मी हे पातळ पातळ थेपले लाटून घेतलेले आहेत. मी एकाच वेळी इथे सात ते आठ थेपले आधी लाटून घेतलेले आहेत आणि आता हे मी छान तव्यावरती भाजून घेत आहे. तव्याला मी इथे तेल लावलेलं आहे आणि हे तेल मी संपूर्ण पसरून घेतलेलं आहे, छान पुसून घेतलेलं आहे तव्याला. आणि आता आपल्याला हे छान व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत आणि शिजवून घ्यायचे आहेत. आपला हा थेपला आता थोडा शिजल्यानंतर याला वरून आपल्याला तेल लावायचं चमच्याने आणि दोन्ही बाजूने हा व्यवस्थित पुन्हा शेकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हे संपूर्ण जेवढे आपण थेपले लाटलेले आहेत सगळे आपल्याला तव्यावरती अशा प्रकारे शेकून घ्यायचे आहेत. वा, मस्तपैकी आपला हा थेपला तयार झालेला आहे. हा थेपला मी आता इथे एका चाळणीमध्ये टिश्यू पेपरवरती काढून घेते आहे आणि एका पाठोपाठ एक सगळे थेपले मी इथे छान शेकून घेते आहे आणि व्यवस्थित तेल लावून दोन्ही बाजूने हे छान शेकल्या जात आहे आणि करून घेते आहे. अशा प्रकारे संपूर्ण थेपले आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपले हे थेपले आता खूप छान तयार झालेले आहेत आणि अशा प्रकारे एका पाठोपाठ एक अगदी सगळे थेपले आपले अगदी रेडी आहे. तुम्ही बघू शकता अगदी हे गरमागरम थेपले आहेत, पण प्रवासाला नेण्यासाठी आपल्याला हे थेपले थंडगार करून घ्यायचे आहेत. आता हे थेपले आपल्याला एखाद्या ताटामध्ये किंवा पेपरवरती छान व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहे. यातली संपूर्ण वाफ आपल्याला काढून घ्यायची आहे आणि नंतरच प्रवासाला नेण्यासाठी यांना पॅक करून घ्यायचं आहे. वा, मस्त थेपल्याची ही रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढल्या रेसिपी.